शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आज सकाळीच मी नाश्त्याला बनवलं आहे उपमा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. एवढे दिवस व्लॉग येत नव्हते, पण आजपासून नियमितपणे व्लॉग शूट करण्याचा आणि ते अपलोड करण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. तर इथे मी आज यांच्या टिफिनसाठी बनवले आहेत हे फुलके आणि त्याचबरोबर मी केली आहे हिरव्या वाटाण्याची उसळ आणि त्याच्यासोबत एक सुकी भाजीसुद्धा केली आहे. कारलं, सुकं कारलं केलं आहे. सुकं कारलं म्हणजे आपण साधं करतो तसं, हळद, मीठ, मिरची आणि कांदा, लसूण यांना असं साधंच कारलं आवडतं, त्यामुळे मी तसंच करते. त्याचबरोबर इथे आहे कोशिंबीर, काकडी, टोमॅटो आणि इथे आहे राईस, साधा राईस आहे आणि ही आहे कारल्याची भाजी. त्याच्याचबरोबर मी त्यांचा टिफिन पॅक करत आहे आणि संध्याकाळच्या 4 वाजताच्या भुकेसाठी सुद्धा मी त्यांना देते थोडंफार. त्याच्यामध्ये मी त्यांना दिला आहे कॉर्नचा चिवडा. हा तिखट आहे, गोड नाही आहे. सो ऑफिसमध्ये जेवण लवकर जेवलं जातं ना, एक वाजताच्या आसपास वगैरे, त्यामुळे 4 वाजता वगैरे भूक तर लागतेच. त्यामुळे 4 वाजताच्या भुकेसाठी सुद्धा मी त्यांना कॉर्नचा चिवडा दिलेला आहे. इथे आहे वरण. वरण आमचं साधंच असतं. या वरणामध्ये मिरची वगैरे टाकत नाही, कारण प्रज्ञेश तिखट वरण खात नाही, त्याला साधं वरणच आवडतं. तर अशा प्रकारे इथे हे आहे साधं वरण आणि मी त्यांचा टिफिन पॅक करायला घेतला आहे. पौर्णिमेला लक्ष्मीची विशेष उपासना केली जाते. पौराणिक कथांनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो, ज्या दिवशी ती समुद्र मंथनातून प्रकट झाली होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. त्याचबरोबर असंसुद्धा बोललं जातं की कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या अगदी जवळ येतो. चंद्राची प्रकाश किरणं पृथ्वीवर पडल्याने त्याचे लाभदायक आणि सर्वोत्तम असे फायदे मानले गेलेले आहेत. या दिवशी दान करण्यासोबतच देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. तसंच या दिवशी चंद्र हा 16 चरणांनी पूर्ण असतो. काही जण कोजागिरीच्या दिवशी उपवाससुद्धा करतात आणि अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या शेवटच्या दिवशी दिवसभर उपवास करून मग चंद्रप्रकाशात खीर किंवा दूध ठेवलं जातं आणि त्यानंतर त्याचे सेवन केले जाते. कोजागिरी पौर्णिमा अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते, ज्याला शरद पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी चंद्रप्रकाश हा सर्वात तेजस्वी असतो असे मानले जाते आणि या रात्री चंद्रप्रकाशातून अमृतवृष्टी होते असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे चंद्रप्रकाशात दूध आणि खीर ठेवून त्याचे सेवन केले जाते. इथे आता मी देवांचा अभिषेक करत आहे पंचामृताने, दूध, दही, त्याचबरोबर मध आणि अशा प्रकारे मी आता माझी पूजा करून घेणार आहे आणि मी देवांचा अभिषेक करत आहे. त्याच्यानंतर मी आज अन्नपूर्णा मातेची सुद्धा अभिषेक केला आहे तांदळाने, ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघालच. पौर्णिमा ही चंद्राची अशी स्थिती आहे जेव्हा चंद्र पूर्णपणे प्रकाशित दिसतो आणि पृथ्वी, सूर्य, चंद्र हे एका रेषेत येतात. हिंदू पंचांगानुसार महिन्यातून एकदा येणारी ही तिथी शुभ मानली जाते, कारण या दिवशी चंद्र सर्वांगाने पूर्ण असतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्र सूर्यास्ताच्या वेळी पूर्ण क्षितिजावरून उगवतो आणि सूर्योदयाच्या वेळी मावळतो सुद्धा. तर पौर्णिमेला चंद्राचा पूर्ण गोल दिसतो, जो अमावस्येनंतर हळूहळू चंद्रप्रकाश वाढत गेल्याने तयार होतो. चंद्र पृथ्वीपासून पूर्णपणे दूर सूर्याच्या विरुद्ध दिशेला असतो, त्यामुळे सूर्याची सर्व किरणे ही चंद्राच्या पृथ्वीकडे असलेल्या बाजूवर पडतात. पौर्णिमा हा चंद्र चक्रातील एक मध्यबिंदू मानला जातो. हिंदू संस्कृतीत या तिथीला अनेक सण, उत्सव आणि विधी साजरे केले जातात. आता मी अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करत आहे तांदळाने. तर या दिवशी लक्ष्मी देवी ही फिरत असते रात्रीच्या आणि को जागरती म्हणजे कोण जागा आहे असं विचारत असते. आणि या दिवशी लक्ष्मी देवी ही पृथ्वीवर असते आणि जागृत असलेल्या व्यक्तींना धनधान्य देते असे मानले जाते. या रात्री चंद्राच्या किरणातून अमृतवृष्टी होते, म्हणून चंद्राच्या प्रकाशात खीर किंवा मसाला दूध ठेवून ते खाण्याची परंपरा आहे. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण असून या दिवशी श्रीकृष्ण, लक्ष्मी, चंद्राची पूजा केली जाते.
तर अशा प्रकारे इथे माझा अभिषेक चालू आहे आणि अभिषेक मी केलेला आहे देवीचा. अभिषेक करताना अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र सुद्धा म्हटलेलं आहे आणि अशा प्रकारे माझा इथे अभिषेक झालेला आहे. अन्नपूर्णा आव्हान करणारा एक शक्तिशाली मंत्र जो आपण भोजनापूर्वी म्हणत असतो आणि तो घरात धनधान्य समृद्धी आणि अन्नपूर्णा सदा पूर्णे षडशंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थे भिक्षां महदेई च पार्वती. हा एक असा श्लोक आहे जो स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी म्हणण्याची प्रथा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देवीला प्रार्थना करायची की हे अन्नपूर्णे, तुम्ही सदैव परिपूर्ण आहात, तुम्हीच शंकराची प्रियपत्नी आहात. हे पार्वती माते, ज्ञान आणि वैराग्य प्राप्त करण्यासाठी मला भिक्षा द्या आणि त्यामुळे मी जगातील सर्व, हे माते, तुझी कृपादृष्टी कायम आमच्यावर राहू दे. आणि मग आम्ही अशा प्रकारे पूजा करून संध्याकाळी आम्ही खाली गेलो, चंद्राचं दर्शन घेतलं आणि दूधसुद्धा ठेवलं होतं. तर हा आहे पौर्णिमेचा पूर्ण चंद्र आणि हे आहे दूध. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.